ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट उसळली आहे. हा दहशतवादी हल्ला म्हणजे सुरक्षा यंत्रणांचं अपयश असल्याचा आरोप सामनामधून करण्यात आलाय. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. असं असताना हा हल्ला म्हणजे सुरक्षा यंत्रणांचं अपयश असल्याचा थेट आरोपच आता सामनामधून करण्यात आलाय. सामनामध्ये नेमकं काय म्हटलं गेलेलं आहे, प्रमुख मुद्दे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. काश्मीरमध्ये हल्ला, केंद्रावर टीकेचे बाण. पुलवामानंतर पहलगामचा हल्ला म्हणजे गुप्तचरी. कुठे गेले ते जेम्स बॉन्ड म्हणून मिरवणारे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार? काश्मीर खोऱ्यातला दहशतवाद संपलेला नाही. तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर काश्मीरात एकशे सत्त्याण्णव सुरक्षा कर्मचारी मारले गेलेत. काश्मीरी पंडितांची घरवापसी झालीच नाही, उरलेले हिंदूही पलायन करतायत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा गृह खाते, पोलीस, गुप्तचरांचा वापर राजकारणासाठी करतात. विरोधकांना छळण्यासाठी, सरकार पाडण्याच्या खेळासाठी यंत्रणांचा वापर होतो. कटकारस्थानात गुंतून पडल्यावर राष्ट्रीय सुरक्षेचा विचार कसा होणार? हिंदूंचं रक्षण कसं होणार? हिंदू मेल्यावर मातम करून बाकड्यांच्या नावानं बोंबा मारून मतं मागणं हा ह्यांचा धंदा. पुलवामात तेच झालं, पहलगाम हल्ल्याची तीच गत होईल. हिंदू जागा कधी होणार, अंधभक्तीतून डोळे कधी उघडणार, असा सवाल सामनातनं उपस्थित करण्यात आला.